कारण
कारण की देशातील बिहार आणि महाराष्ट्रातील नगरपालिकेचे निवडणुकीचे निकाल पाहिले आणि सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून निवडणूक आयोगावर आणि ईव्हीएमच्या वोटिंगवर जे प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले आणि गेल्या तीन चार निवडणुका तेही माझ्याही लक्षात आलं की मी मत देत आहोत ते मत कुणाला चाललं हे माझं मलाच कळायला मार्ग नाही आणि निवडणूक आयोगही व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमची मोजणी करत नाही आणि हा अविश्वास दर्शवल्यासारखा नागरिकांसोबतच अविश्वास दाखवल्यासारखा निवडणूक आयोग वागतो. म्हणून माझा हा निवडणूक आयोगावर व त्याच्या प्रक्रियेवरच विश्वास नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला की जर माझा मताधिकार बदलल्यावर माझं मत हे कुणाला चाललं हे जाणून घ्यायचा जर मला अधिकार नसेल तर हा लोकशाही नाही, हा लोकशाहीचा तमाशा आहे.
तर त्याविषयी काय काय सांगा?
इथे पक्षपार्टीचा प्रश्न नाही की निवडणूक आयोग कोणाला विजयी करतो. इथे माझ्यासारख्या सामान्य नागरिका, स्वतंत्र नागरिकाचा प्रश्न आहे. कारण का आम्ही लोकशाहीत कुणा पक्षपार्टीला निवडून देत नाही तर लोकप्रतिनिधी निवडून देतो. आम्ही जो लोकप्रतिनिधी निवडून दिला, आम्ही ज्या लोकप्रतिनिधीला मत दिलं, माझं मत त्याच लोकप्रतिनिधीला गेलं की नाही ही शहानिशा कशी होणार?
घेणार?
मी तुमच्या प्रसार माध्यमाच्या दृष्टिकोनातून हे सांगू इच्छितो का मी हे सगळं एकशे चाळीस करोड जनतेला सांगू इच्छितो का आज जे मताधिकार घटनेने दिला आहे कलम एकोणीस नुसार तो प्रत्येकाला समान आहे. माझ्याही मताची किंमत तेवढीच आहे जेवढी अदानी आणि अंबानीच्या मताची किंमत आहे. म्हणून हा प्रत्येक नागरिकांनी विचार करावा, ज्याचा त्याचा अधिकार आहे.